Praise the Lord. Daily vlogs with ऋतूमध्ये मी आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आणि सर्वांना आधी हॅपी संडे आणि गुड मॉर्निंग. आज आहे संडे. संडे म्हणजे फंडे म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि आज मेडिकल एक टाईम बंद असतं, पण सकाळी आमचं चर्च असतं, त्यामुळे जरा घाई असते. तर सकाळी आधी बाकीची कामं आवरलेली आहेत, नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि आज मी एक स्पेशल मेनू बनवत आहे. स्पेशल मेनू म्हणजे एरवी असतंच हे घरात, पण आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया, कारण आता आपलं डेली रुटीन सुरू झालेलं आहे, तर शेअर करणं तर माझी ड्युटीज आहे. तर आता फक्त मी थोडंसं प्रिपरेशन करून दाखवणार आहे, तर मी फक्त दाखवत आहे तुम्हाला. आणि नंतर जेव्हा चर्च संपेल दुपारी 12:30पर्यंत, 10, 11 ते 1, 12:30पर्यंत, 12:45पर्यंत आमचं चर्च असतं. आणि चर्च झालं की मी हे बाकीचं करणार आहे. तोपर्यंत फक्त चिकनला व्यवस्थित मॅरिनेशन होईल, त्यासाठी मी तुम्हाला हे दाखवत आहे. तर या ठिकाणी आहे चिकन. तर मी हे 3 पार्टमध्ये डिवाईड केलेलं आहे. तर इथे बघताय तुम्ही, याचा मी थोडासा रस्सा बनवणार आहे. आणि हे जे काही चिकन घेतलेलं आहे यामध्ये चिकन विंग्स आहेत आणि बाकी चिकनचे मोठे मोठे पीस आहेत. तर याची झटपट कुकरमध्ये बिर्याणी बनवणार आहे. आणि इकडे जे काही असे मी हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे, तर याचं मस्त कोल्हापुरी स्पेशल चिकन 65 बनवणार आहे. आणि आलं लसूण कोथिंबीर तयारी करून घेतली, तर त्यामध्ये घालत आहे मीठ. तर चिकनच्या पीसला म्हणजे फोडींना जर चांगलं मीठ लागलं तरच ते चवीला लागतं. तुम्ही कितीही छान स्वयंपाक करा, पण मिठाचं प्रमाण कमी असेल किंवा जास्त असेल तर तो पदार्थ पूर्णपणे बिघडतो. तर त्यामुळे सर्वात महत्त्वाचा घटक जेवणामध्ये मीठ असतो. तर मीठ टाकताना व्यवस्थित टाका. जर त्याला मीठ व्यवस्थित लागलं तरच तो पदार्थ छान रुचकर होतो. तर मटण, चिकन किंवा मासे यापैकी काही पदार्थ असू दे, जोपर्यंत आतपर्यंत मीठ मुरत नाही तोपर्यंत त्याला छान अशी चव येत नाही. तर सुरुवातीला आधी तिन्ही ह्याच्यामध्ये म्हणजे बिर्याणीचं जे काही चिकन आहे, 65चं जे काही चिकन आहे आणि रश्श्यासाठी म्हणजे जो काही बिर्याणीसोबत पातळ रस्सा बनवणार. ही बिर्याणी जी मी बनवत आहे ती अशीच खाता येते, पण आमच्या पप्पांना म्हणजे अशी सुकी बिर्याणी खायला जमत नाही किंवा कोणाकोणाला सुकी बिर्याणी नाही जमत, तर त्याच्यासोबत पातळसा असा हा थोडासा रस्सा बनवणार आहे. त्यामुळे मी ते चिकन थोडंसंच घेतलेलं आहे. आणि थोडीशी हळद, तर यामध्ये देखील थोडीशी हळद घातली की फ्लेवर थोडा छान येतो, त्यामुळे हळद घालत आहे. तर जे काही चिकन 65 आहे त्यामध्ये मीठ आणि हळद घातलेली आहे. आणि आता त्यामध्ये थोडंसं घालत आहे मी मिरची पावडर.
तर थोडी मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडा हा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, थोडासा कोल्हापुरी मसाला, तर त्याच्यामुळे देखील फ्लेवर छान येतो म्हणून थोडासा घालत आहे तो. हा थोडासा माझ्याकडे चिकन 65चा एक रेडीमेड मसाला होता, थोडासा घालत आहे. तुमच्याकडे असला तर घाला, नाहीतरी काय फक्त मिरची पावडर घातली तरी चालते. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. तर घाईघाई झालेली असते, तर चिकन जर असंच ठेवलं तर त्याला वास येईल. मग मी प्रेयरला जाण्याआधी मॅरिनेशन करून जाते आणि मग आल्यानंतर बाकीची आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. तर हे आलं लसूण पेस्ट 2 चमचे टाकलेले आहे. हे जवळजवळ अर्धा किलोला जरा जास्त पाऊण किलो चिकन आहे, तर एक 3 चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच मिक्स केलं तर जरा छान व्यवस्थित मिक्स होतं. तर काही काही लोकं ह्याच्यामध्ये अंडं देखील टाकतात, पण मी टाकत नाही अंडं. मग ते राहिलं तर त्याला थोडासा वास येतो, तर बिना अंड्याचं देखील छान होतं. तुम्हाला जर टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. आणि आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काय आहे ते कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर कॉर्नफ्लॉवर मी घालत आहे 4 चमचे, कारण चिकन जास्त आहे, तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घालू शकता. तर 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि फक्त एक बारीक चमचा मैदा घालायचा आहे. हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर इकडे बिर्याणीसाठी जे काही त्याला पण आपण हळद मीठ लावून घेतलेली, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट म्हणजे जरासं फोडणीला चव येईल. नंतर आपण फोडणीमध्ये ते टाकणार आहोत, त्यामुळे इथे मी जास्त टाकत नाही. आणि इथे जे काय आहे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे, तर पेस्ट जरा जास्त टाकायची आहे. तर मी अर्धी पेस्ट याला मॅरिनेशनसाठी लावते आणि अर्धी फोडणीला टाकते. तर हे पण व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पुढची प्रोसेस नंतर दाखवते. तर प्रेज the Lord, आता मी झालेले आहे रेडी आणि बघू शकता तुम्ही झालेले आहे तयार. आणि आता मी जाते प्रेयरसाठी. तर खालीच आमचं प्रेयर हॉल आहे, तर तिथे प्रेयरला जाते. आणि संडेची सकाळची खूप घाई असते, आवरायचं असतं आणि संडे सुट्टी जरी असली तरी प्रेयर असते, सो घाईघाईत सगळं करावं लागतं. आणि प्रेयर झाल्यानंतर मी तुम्हाला बाकीची प्रोसेस दाखवते. तर आज आशिष तुम्ही बघू शकताय प्रेयरसाठी तयार झालेला आहे मस्तपैकी. हाय कर आशिष. आपल्यासोबत आहे शशी. तर शशींना काल सुट्टी आलेली होती म्हणून आज आलेले आहेत. तर शशी आणि आशिष दोघांनी देखील ड्रेस कोड मॅच केलेला आहे, blue jeans white shirt, blue jeans white. तर आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही जात आहोत प्रेयरसाठी. होय ना आशिष? तर चला भेटूया प्रेयरवरून.
तर हा आमचा प्रेयर हॉल आहे आणि इकडे आता लहान मुलांचं संडे स्कूल सेक्शन, म्हणजे चर्चमध्ये लहान मुलांसाठी वेगळा पार्ट असतो चर्चच्या आधी. तर लहान मुलांचं बघताय तुम्ही, इकडे संडे स्कूल सुरू आहे आणि संडे स्कूल संपलं की मग आमचं चर्च सुरू होतं. तर हा आमचा घरीच म्हणजे प्रेयर हॉल आहे, इकडे आम्ही प्रेयर करतो. आता मी प्रेयरला जाऊन आलेले आहे आणि जाण्याआधी आपण चिकनचं थोडं प्रिपरेशन केलेलं आणि आत्ता आल्यानंतर मी फक्त इथे कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि कारण खूप वेळ झालेला, जवळजवळ 1:30 वाजलेले आहेत, जेवण करायचं होतं. तर आता फक्त मी हे तुम्हाला झटपट बिर्याणी कशी बनवायची ती प्रोसेस दाखवते आणि चिकन फ्राय करायचं ते देखील प्रोसेस दाखवते. तर झटपट करता इथे कुकर ठेवलेला आहे, कुकर गरम झाला आहे आणि आता तेल घालत आहे. तर मी ही 1 किलोची बिर्याणी करत आहे, तर त्याच्या अंदाजे तेल घातलेलं आहे. तर तेल जरा बिर्याणीमध्ये व्यवस्थितच लागतं, तरीही झटपट बिर्याणी आहे त्यामुळे याला जास्त काही वेळ लागत नाही, पण खायला खरंच खूप टेस्टी लागते. मी फक्त 1-2 छोटे कांदे, टोमॅटो ते पण लांबट आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि इथे फक्त जिरे, 4 हिरवी वेलची आणि एक फक्त हे दालचिनी घेतलेली आहे. जास्त गरम सामान म्हणजे गरम मसाला मी वापरत नाही जेवणामध्ये, कारण त्यामुळे पित्ताचा वगैरे त्रास होतो किंवा कोल्हापुरी जे काही मसाला असतो आमचा कांदा लसूण चटणी, तर त्यामध्ये बऱ्यापैकी सगळं गरम सामान असतं, त्यामुळे वरून घालायची काही गरज नाही. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, फक्त धुवून घेतलेले आहेत, भिजत वगैरे काही घातलेले नाही आहेत कारण तेवढा वेळच नव्हता, फक्त धुवून घेतलेले आहेत. तर हा रेग्युलर बासमती आहे, तुम्ही तुमचा घरचा रेग्युलर जो काही बारीक तांदूळ आहे तो वापरला तरी चालतो, ही बिर्याणी छान होते. आणि ते मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण गरम पाणी जर घातलं तर बिर्याणी लवकर शिजेल, त्याला वेळ लागणार नाही. आणि हे आपलं चिकन मॅरिनेशन करून ठेवलेलं ते, तर मी एक 2 तासापूर्वी म्हणजे जवळजवळ 10:45च्या दरम्यान हे मॅरिनेशन करून घेतलेलं आणि आत्ता 1:15 म्हणजे 1:15 झालेलं आहे. तर बऱ्यापैकी एक 2-2.5 तास तरी छानपैकी ते मॅरिनेटेड झालेलं आहे. तेल गरम झालं की इथे तेल छान गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की आधी हे मी जे काही मसाला घेतलेला खडा मसाला तो घातलेला आहे. त्याच्यानंतर कांदा छान असं भाजून घ्यायचा. आणि बिर्याणीला ॲक्च्युली 1 किलो तांदूळ असेल तर 1 किलो चिकन घेतात, पण तुम्ही थोडं कमी वगैरे घेतलं तरी काय प्रॉब्लेम नाही, पण अगदी व्यवस्थितच मेजरमेंट हवं असेल तर 1 किलो बिर्याणीसाठी म्हणजे 1 किलो तांदूळ असेल तर 1 किलो चिकन किंवा 1 किलो मटण असं प्रमाण आहे.
कांदा छान परतलेला आहे, कांद्याचा रंग बदललेला आहे. तर आता इथे टाकत आहे टोमॅटो. टोमॅटो देखील छान विरघळलेला आहे. तर आता या ठिकाणी टाकत आहे मी कोल्हापुरी मसाला, म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. आणि तुम्ही बघू शकता कोल्हापुरी मसाला टाकला की कलर खूप छान येतो, त्यामुळे दुसरं असं जास्तीचं एक्स्ट्राचं काय टाकायची गरजच लागत नाही. आणि ते टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकत आहे थोडीशी पेस्ट. थोडी आपण चिकनला लावलेली आणि थोडी आता मी वरून टाकत आहे. यामध्ये थोडी जास्त पेस्ट लागते कारण ही जराशी ग्रेव्ही टाईप बिर्याणी आहे, म्हणजे थोडी ओलसर अशी बिर्याणी असते ही. या बिर्याणीसोबत रस्सा नाही खाल्ला तरी चालतो, अशीच ते छान लागते. रायतं किंवा तुमच्याकडे दह्या कांद्याची कोशिंबीर असेल त्याच्यासोबत देखील छान लागतं. आणि आता यामध्ये मी टाकत आहे चिकन. तर चिकन टाकून हे व्यवस्थित परतायचं आहे. चिकनला आधीच मीठ लावलेलं आहे, त्यामुळे वरून मीठ टाकायचं नाही आहे. तांदूळ वगैरे टाकलं की चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता या ठिकाणी मी तांदूळ टाकत आहे. तांदूळ टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जितके तांदूळ घेतले त्याच्या 1.5 पट पाणी घ्यायचं आहे. काही लोकांना पाण्याचं प्रमाण कळत नाही. जर एक पेला तांदूळ असेल तर 1.5 पेला त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे व्यवस्थित. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. आणि एक 2 ते 3 शिट्टी दिली की आपली बिर्याणी तयार होते. आणि आता या ठिकाणी मी चिकन 65 करायला घेतलेलं आहे. तर मॅरिनेशन करून ठेवलेलं आणि आता तेल चांगलं गरम केलेलं आहे आणि तेलामध्ये असे हे पीस सोडायचे आहेत आणि करपूस भाजून घ्यायचं आहे रंग बदलेपर्यंत. तर काही काही लोक यामध्ये कलर देखील घालतात, पण जास्त कलरचा वापर आरोग्यासाठी हानिकारक होतो. तर जिथे तुम्ही टाळू शकता तितकं कलर कमी वापरण्याचा प्रयत्न करा. तर कोल्हापुरी मसाला जो असतो त्याला कलरच छान असतो, त्यामुळे मी इथे कलर टाकलेला नाही आहे. तर केशरी रंगाचा फूड कलर जो असतो तो थोडा टाकला तरी चालतं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही थोड्या वेळात कलर बदललेला आहे आणि छान क्रिस्पी चिकन 65 तयार झालेला आहे. ठिकाणी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय अगदी छान सुटसुटीत मोकळी अशी बिर्याणी झालेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, बनवायला सोपी आणि खायला छान झटपट कुकरमधली बिर्याणी.
इथे शशी, आशू, पप्पा, मम्मी आणि मी. आज संडे स्पेशल आहे तर आम्ही सगळेजण एकत्र जेवतोय आणि खूप छान वाटतंय. आणि स्पेशल मेनू तुम्हाला दाखवलेलाच आहे.